T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे सासवड रस्त्यावरील प्रचंड पडलेल्या खड्ड्यांमुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी तर होतेच, पण अपघात देखील मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहेत. गेल्या तीन चार दिवस सतत पडलेला संततधार पावसामुळे सासवड रोडवर खड्डेच खड्डे पडले असून हे खड्डे कधी बुजणार असा सवाल नागरिकांकडून केला जात आहे. गेली अनेक वर्ष पुणे सासवड पालखी मार्गाचे काम रखडलेले होते, परंतु संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रयत्नातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या कामाला मंजुरी दिली असून येत्या काही महिन्यांमध्ये या रस्त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. परंतु संततधार पावसाने हा संपूर्ण रस्ताच पूर्णपणे उखडून गेला असून या रस्त्याची लवकर डागडुजी करून रस्त्यावर पडलेले खड्डे ताबडतोब बुजवून हा रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करावा अशी मागणी शांताई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ यादव, उरुळीदेवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, युवा नेते रमेश आप्पा निवंगुणे, युवा उद्योजक अमित शेठ सुरेश आप्पा हरपळे यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.